अरे नरकासुर भारी केलास मरे. कोण कोण हे नरकासुर करणारे? केला नरकासुराक डोळे खय, तोंड खय, जीप खय,
जीप नाही, जीप नको गाडिया.
शिंगा लावून आहे.
शिंग्या कशी असतं?
नरकासुरा काय जोक घालूक नाही का रे या? ते नरकासुरा जोक घालूक नाही.
नाही रे, ऍडमिट केलं.
नरकासुराक तोंड भारी लायलास रे.
पैसे पैसे.
कितके होय पुरे?
2000 5000 रुपये.
आणि काय रे आता काय
काठी ती
तुम्ही कितके हाडलास?
2000.
हे ह्यो काय ह्यानी घेतल्यान काय रे? तो नरकासुर उचला चला हडे हाडा त्या.
अरे दारू पित
अरे गप, ह्याचा असा काय त्यांका जाऊ दे रे.
दिसता काय?
कितके जमले, कितके जमले रे आता?
90 रुपये.
90 जमले. हा.
105 जमले.
कसे? 105 रुपये जमले.
होय का?
आणि 15 रुपये होत.
वा रे वा.
15 रुपये.
नरकासुराची जागा हलयल्यानी सावळेक घेऊन येला. पडतलो रे तो. केलो कोणी कोणी?
आम्ही सगळ्यांनी.
सगळ्यांनी. केव्हापासून केलास? काल?
काल सकाळी गेलो सुरू.
भारी मरे, जोर भारी मारला.
गाडी आली, गाडी आता.
नाही रे.
आता परत पैसे. खडे लपवून खडे खडे लपवून.
चल. <laughs> ए नरकासुर बघून जा त्यांचं.
धरू.
उचला उचला.
माती गुंडा हाडा, गुंडा हाडा.
जा मोरे.
गुंडा हाडा.
मॅडम सांगता नाही
हा बघलं सांगायचं नाही ना.
100 100 100.
ए! आता आता गेले त्यांचे कितके दिल्यानी? तुम्हाला हजारभर रुपये जमतले.
हजार होणे सकाळी तो जमना असतो.
हो.
सकाळ आम्ही उंडरा. मोठी गाडी आता.
कोणाको घालच्या ढकलू ना.